मंडळी, मी Parth Aadvilkar आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर चला, आमचा ब्लॉग बनवण्याचा काहीच म्हणजे काहीच ब्लॉग बनवणार नव्हतो. तर आता अचानक पाऊस जोरात आला, आम्ही पोहायला आलेलो. तर पाऊस जोरात आला तर तुम्हाला बंधाऱ्याची अवस्था दाखवतो होता, पण अचानक ब्लॉग बनवला तर इंट्रोडक्शन आता करतोय. तर चला, तुम्हाला दाखवतो सर्व गोष्टी, काय कसा हौर कसा गेला ते. तर चला. सर्व पाण्याची वाट बघताना वरून कधी जातोय.
इकडनं काढायला पाहिजे होतं पाणी.
कुठून?
खालती पाणी जाताना पण दिसलं असतं.
काढतो ना, जातो ना.
तिथूनच जा होताच तिथं, म्हणजे खालचा पाडताना पण पाणी तिथं.
आर्यन.
ये शितू, तुझ्या मित्राला फोन कर. हर्षा, हर्षा.
सर्वांचा वेट. तर मध्ये घाण चाललंय बघ, कडक वाटत यार. तो साईडने पाणी बघ, दरवाजे बघ, दरवाजे बघ, दरवाजे बघ. आईला कडक वाटतो.
कडक कडक शितू कडक.
दरवाजा बघ, पोकळ झाला.
फोटो काढ बाबू, फोटो काढ. मी पण करली आता पाय नका चल, कोण पडेल खाली. काय तो नियतीचा नियम. आला हा पाणी आला होता तिकडे.
दरवाजा बघ ना कसा झालाय. हौर गेला.
पाय पाहून जाय.
काढले. ए सितू, जाशील. अंधाराला होईल गेला आलेला पवाय. ए, तो दरवाजा बघ ना. हा बँड आहे. ये आमचा रोड पण गेला खाली. बघा किती, मगाशी पाणी केवढूसा होता, आता केवढूसा झालाय. तर मंडळी बघा, आमचा डॅम कसला वाहून जातोय. वरूनच बघा किती पाणी जोरात येतोय. तुम्हाला सांगेन काय काय कसं काय झालं. दरवाजा पण बंद. काय चल, काय वाहून आपण राहायचं.
इकडे एका वरून ये,
हे लँडस्लाईड, लँडस्लाईड.
इकडनं व्हिडिओ काय?
तर मंडळी, हौर बघा किती जोरात गेलाय. आमचा रोड बघा. सकाळी दरवाजे गायब होतील. काय भारी वाटतंय.
पण अजून थोडा पुढे जायचं.
हा, बघ ना पाणी कसं चाललंय.
आपण जाईल तर पुरा जाईल.
हा हा आपण वाहून झाला जर जोरात आला ना.
पुरा जाणार.
आपण जाईल. कोकण.
आम्ही दिसलं पाहिजे, आम्ही मेन.
तुम्हाला दाखवलं, आम्ही जस्ट पोहायला आलेलो चौघे जण आणि आता बघितलं तर बंधाऱ्याला कसला हौर गेलाय. जर अजून 2 तास राहिला तर खूप पाणी वाहून जाईल, अजून त्याच्यावरून जाईल. तो दरवाजा तुटलाय, निघालाय, तो पण निघेल. तर आता आम्ही चाललोय वरती, तर दाखवतो तुम्हाला. तर चला. बघा कोकण, पावसातला कोकण कसला पाणी. अजून 2 तास झालंय राहिला तर पाणी खूप वाहून जाईल. बघा कसा कोकणात पाऊस. पाऊस कसं तुम्हाला दाखवतो, आमचा गाव भरलाय कसा. बघा कोकणातला पाऊस बघा. हा बघा, हा पूर्ण कातळ आहे, तो कातळ पूर्ण भरलाय. तर बघा, हे बघा ह्यांची एक्साइटमेंट. <laughs> गाराटलास ए जय, गाराटलास. तर मंडळी, आता आम्ही चाललोय बंधाराची अवस्था बघायला. परत खाली चाललोय, तर दाखवतो तुम्हाला कशी बंधाऱ्याची अवस्था झाली. तर चला, हवालोय खाली. बंधाऱ्याची अवस्था म्हणजे काय झालंय ते बघायला. तर दाखवतो तुम्हाला. खाली चाललो बघाय. बघा, दरवाजे वाहून गेले ते बघा.
पहिला गेला. पहिले हे गेलेले. ते होते चांगले. आता गेले.
दरवाजे वाहून गेले पूर्ण. हौर बघा, पावसातला हौर कोकणात. मजबूत हौर गेलाय.
आम्ही घाबरले बघा.
फाटले.
आम्ही आणि मम्मीची आठवण येते याला.
लगेच निघालो. पाणी आला. मुंबईला गेली तुझी मम्मी.
चालला आता आम्ही चालला. चप्पल बिप्पल हातात घेऊन वाहवली बिवली तर. तर मंडळीनो, तर चला, तुम्ही आता बघितलं तसाच कसा बंधाऱ्यावरून पाणी गेलं, त्याचे डोअर पण वाहून गेले. तर चला, आपण अजून 2 तास पाऊस पडला तर ते दोन डोअर पण आहेत, ते पण वाहून जातील. तर बघू आता. पावसाने काय नी काय केलंय बघा, बघा. आमचं ग्रामदेवतेचं मंदिर बघा, कसलं पाणी वाहतंय. बघा कसलं पाणी भरलंय. खूप पाणी भरलंय. रस्त्यावरनं पाणी गेलं.
अरे
बघा. पाणी बघा, खूप रस्त्यावरून वाहवलंय. हौर निघाला हौर. उद्या उपील लागल. बघा, चोंडे बिंड भरले का आता पण बघा, चोंडा बिंडा भरलाय बघा. स्विमिंग पूल, चला स्विमिंग पूल मध्ये उतरा. तर मंडळी, बघितलं असाल कसा हौर गेलाय रस्त्यावरून पाणी, खूप पाणी भरलंय. तर चला, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओला.